नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. ढोल ताशाचा झणकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला. ढोल ताशाचा झणकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला, गणपती बाप्पा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार, पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण, आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडीचे मोदक साऱ्या भक्ताला देई वाटून, आवडीचे मोदक साऱ्या भक्ताला देई वाटून, उंदराचे वाहन दिसत त्याला शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन. काय बाई सांगू गणरायाचं नटन. उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून.